नमस्कार मित्रांनो, हाय, कशा आहात? आशा करतो तुम्ही सर्व मजेत असणार. आम्ही पण मजेत आहे. आणि बघू शकता, अजय जगतापने आता न्यू गाडी घेतलेली आहे. कालच गाडी आणलेली, आज आम्ही फिरण्यासाठी निघालेलो आहे. बघू शकताय.
चाललेला आहे.
तर बघू शकता मित्रांनो, आम्ही एकविरा आईच्या दर्शनासाठी इथे आलेलो आहे. तर आम्ही आता पोचलेलो आहे.
मग छोटासा एक हे घेऊ.
काय?
नारळ फोडी घे. ती देवीने पूजा आवडते ना असत ना, तर पूजा गाडीला करत येताना, नाही तर खालीच पूजा करत पाहिजे होती गाडी.
गाडी नाही होती.
खाली मंदिर होतं नाही का?
तिथे तिथे काही चालू काय?
जाऊन टाइमला करूच मग खाली आहे ना इकडं असं ना वरती.
हार घे घेऊ पूजा असा किसन बांधी दुसरं छोटासा बरं आहे का नाही? तो मध मावा असा येते ना, मध मात पडा नाही का? आता घेऊन ना मी हा.
मग वरती.
तुला मग पावाल भेटलं भाऊ तिकडे. तुम्हाला मग पावाल भेटणं म्हटलं.
तुम्ही घालून आणा असाल काय?
नाही रे भाऊ.
जाऊ दे आता, आपण मस्त फिरू कुठे कुठे.
एक
इथं असले जाम होईल.
आता काही घे म्हणजे.
हा ना, दम लागायला लागा एवढं एवढं.
तेवढे म्हातारे आजी चढी गेली बरं.
जी रायजी चढाव चांगलं मारे.
कवितांतर परत चालायला पाहिजे ती. काहीच खायला नाही, आपण खायला ते ना मग.
चालेल पाहिजे का?
बस.
तर बघू शकता, आम्ही चालू आता पायऱ्या चढतोय एकविरा आईच्या डोंगराच्या.
मला लय दम लागलाय आता.
आजा थकला.
प्रवास कमीत कमी 3 तास केला, त्याच्यामुळे पाय दुखायला लागले.
कविता जास्त थकली. ए, उचली घे रे कविता.
पाच पायऱ्या.
कविता जास्त थकली का?
हार किती तोडले जास्त? ते पण मार असं.
चप्पल काढी घाल पाहिजे होती ना.
या सगळ्या
लोक चपल्यावर घ्या.
लोक हे लागेल ना, ती कमी कर.
नाव काय महाग आहे. बरं आहे का?
त्या पाच बोट लावत लावत काय जाते.
चप्पल घेते आता.
कविता, तो काकूला उचलून घेऊ का? तर बघू शकताय, चालून चालून दम लागलाय. हा. चल. अय, आतून आंटी लिहू देणार आहे तू.
आमची गाडी नाही का? आमची गाडी घेऊ का एका
हा, एक गाडी गेली. तर बघू शकताय, पहिल्या पायथ्यापासून खूप असे दुकानं इथे लागलेले आहेत. सर्वीकडे दुकानच आहेत. आमची मॅडम थकली आहे, फार घामाने लथपथ झालेली आहे, बघू शकताय. काय?
ते छोटा पाहिजे ना त्याने.
हा, देवा माझं.
तर बघू शकताय, आम्ही सर्व पायऱ्या चढून आलेलो आहे.
आपले भरलं नाही.
कसलं काय?
तरी असे म्हणले बीप नाही.
आता आम्ही पोचलेलो आहे एकवीराईच्या मंदिराजवळ.
पावसा काढायला लागतो.
हां.
परत जाऊ दे.
कृपा.
जायला पावता काढायचे तिथं मंदिरात जायला नाही काढायचे.
मध नाही जाते का?
चिंतन म्हणणे होती पांडुलेण्यासारखी
बघू शकताय, वरती लेण्या दिलेल्या आहेत.
पडून येऊ तिकडून, तिकडनं नाही, तिकडून.
कुठं पाय?